मनोरंजन विश्वातून एक खूपच दुःखद बातमी समोर आली आहे. आपल्या कवितांनी प्रेक्षकांच्या मनाला भुरळ घालणारे लोकप्रिय उर्दू कवी मूनव्वर राणा यांचं दुःखद निधन झालंय. ते एकाहत्तर वर्षांचे होते. मिळालेल्या माहितीनुसार त्यांना हृदयविकाराचा झटका आला होता. लखनौच्या पी जी I रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. मागील काही दिवसांपासून त्यांची प्रकृती खालावत होती. त्यांना किडनीचाही आजार होता. किडनीचा त्रास होत असल्याने त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं होतं. पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. मुनव्वर यांच्या पश्चात त्यांची पत्नी, चार मुली आणि एक मुलगा असा परिवार आहे. त्यांचा जन्म सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे बावन्न रोजी रायबरेली या ठिकाणी झाला. ते लोकप्रिय उर्दू कवी आणि लेखक होते. दोन हजार चौदामध्ये त्यांनी लिहिलेल्या शहादाबा या कवितेसाठी त्यांना साहित्य अकादमी पुरस्काराने सन्मानितसुद्धा करण्यात आलं होतं. त्यांच्या गझलसुद्धा खूपच लोकप्रिय झाल्या होत्या. मूनव्वर राणा हे राजकारणातसुद्धा सक्रिय होते. आपल्या राजकीय वक्तव्यांमुळे ते नेहमी चर्चेत राहायचे आणि त्यांचं काही गोष्टींवरील मत हे नेहमीच वादग्रस्त ठरायचं. आता त्यांच्या जाण्यानंतर त्यांचे अनेक फॅन्स त्यांच्याबद्दल ह्या गोष्टी आठवत आहे. आपणही त्यांना श्रद्धांजली वाहूया. धन्यवाद. मनोरंजन.